ती माझी असती तर दोन घास जास्ती. नमस्कार मंडळी, Rajmanjiri यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला मी आज माझ्या आजीची एक आठवण सांगणार आहे. मी लहान असताना माझी आई तिला जेवायला वाढायची, त्यावेळेला जर ताटामध्ये तिच्या जर आवडीची भाजी नसेल तर ती एक म्हण म्हणायची, ती माझी असती तर दोन घास जास्ती. तर त्यावेळी मला लक्षात यायचं नाही की ती म्हणजे कोण. तर ती म्हणजे कोण आज आपण पाहणार आहोत. तर चला आपण वेळ न करता रेसिपीला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी बघू शकताय कढई गरम करत ठेवलेली आहे आणि 1.5 चमचा मी तेल घेतलेलं आहे. तर बघू शकताय तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये लसूण आणि मिरची मी टाकलेली आहे. लसणाच्या 8 ते 9 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण छान परतून झालेला आहे आणि त्यामध्ये आपण आता कांदा फोडणी टाकू. तर कांदा मी या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे घेतलेले आहेत, तर तो पण आपण छान परतून घेऊ. ही भाजी जी तुम्हाला आज दाखवत आहे ती माझ्या आजीची खूप आवडती भाजी होती आणि ती जर ताटामध्ये जर असेल तर ती एकदम व्यवस्थित जेवायची आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचीच आवडती भाजी आहे ही. मला तर खूप आवडते आणि ह्या भाजीसोबत जर डाळीची आमटी असेल तर प्रश्नच नाही. तर बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे आणि त्यामध्ये आपण आता भाजी टाकू. तुमच्या लक्षात आलं असेल की कोणती भाजी आहे आणि मेथीची भाजी म्हटल्यानंतर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते. त्यानंतर तुरीची डाळ टाकायची आहे आपल्याला. तर तुरीची डाळ मी चांगली अर्धा तास भिजत घातली होती. शक्यतो मी तुरीची डाळ ही भिजवूनच घेते, कारण शिजती पण लवकर, ती वेळ लागत नाही. तर त्यानंतर ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. जरा शेंगदाण्यामुळं छान असा खमंगपणा येतो भाजीला. भाजी चांगली चवीला होण्यासाठी आपण कांदा, डाळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकतो त्यामध्ये. तर माझी आजी अशी सांगायची की खोडलेली भाजी असायची ती आणि त्यामध्ये लसूण आणि मिरचीचीच फक्त फोडणी असायची, तरीसुद्धा त्या भाजीला खूप चांगली चव यायची. तर त्या काळामध्ये भाजीला खूप चांगली चव असायची. ह्याचं कारण असं की शेतामध्ये खत वापरलं जायचं नाही आणि आत्ताच्या आपल्या ह्या काळामध्ये खताशिवाय शेती होत नाही आहे, त्याच्यामुळं भाजीला चव नाही आहे. तर बघू शकता मेथीची भाजी मस्त तयार झालेली आहे आणि तुम्हाला जर मेथीची भाजी जर आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीमध्ये आपण परत भेटू.